मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि सर्वांना आनंदाची बातमी, भारतीय railway R R B Government of India Ministry Railway यांच्याकडून नऊ हजार नऊशे तब्बल एवढी मोठी बंपर जाहिरात निघालेली आहे. ज्यांना भारतीय railway Government of India Ministry of रेल्वेमध्ये काम करायचं आहे, भरपूर ठिकाणी ही जाहिरात आपण गेली दोन तीन दिवस झालं पाहतोय. याची पूर्ण डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. ही जाहिरात आपल्यापर्यंत पोहोचली असेल, मात्र अधिकाधिक शंका आपल्या मनामध्ये असतील, कारण ही जाहिरात पूर्ण डिटेल नाहीये. तर ही जाहिरात पूर्णपणे आपण सविस्तर सांगणार आहोत. तर या ज्या जाहिरातीमध्ये आपल्याला सुरुवातीला दिसते जे पेपरचे कात्रण आहे, त्याच्यामध्ये या अर्जाला या पदांकरता अर्ज दाखल करण्याची जी शेवटची तारीख आपल्याला दिसते ती नऊ मे दोन हजार पंचवीस आहे आणि त्याच्यामध्ये इनिशियल पे एकोणीस हजार नऊशे दिसत आहे. त्याचप्रमाणे एज ऑन एक सात दोन हजार पंचवीस रोजी तिथं अठरा ते तीस वर्ष वय असणं गरजेचं आहे आणि टोटल वॅकन्सी नऊ हजार नऊशे लिहिलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त त्याच्या खालचा पार्ट जो आहे त्यांनी तो कॅन्डिडेट तुम्हाला काही आधार कार्ड असतील, त्याचप्रमाणे काही फिंगरप्रिंट असतील, त्यानंतर जे काही रूल्स रेग्युलेशन म्हणून एक नोट दिलेली आहे. याच्या व्यतिरिक्त कोणतीही तुम्हाला माहिती दिलेली नाहीये. फक्त application on the official website of the participating R R B listed below असं दिलेलं आहे आणि खालची जाहिरात अवेलेबल नाहीये. तर बरेचसे विद्यार्थी या बाबतीत संभ्रमात आहेत, मात्र हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कोणीही संभ्रमात राहणार नाहीये. चला तर मग हा व्हिडिओ नीट काळजीपूर्वक लक्ष देऊन ऐका. तर R R B A P L म्हणजेच असिस्टंट लोको पायलट दोन हजार पंचवीस ला जी काही इलिजिबिलिटी किंवा एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे ते तुम्हाला सुरुवातीला त्यांनी सांगितलेलं आहे की एक तर मॅट्रिक्युलेशन म्हणून आहे, त्याशिवाय तीन वर्षाचा diploma in mechanical, electrical, electronics, automobile engineer याकरता अप्लाय करू शकता. त्याप्रमाणे I T I I T I जो आपण वेगवेगळे इन्स्टिट्यूट आहेत जसे की एन सी व्ही टी, त्यानंतर एस सी व्ही टी यांच्याद्वारे असणारे काही diesel mechanic, mechanical motor vehicle, त्यानंतर मिलराईट मेंटेनन्स मेकॅनिक, त्यानंतर mechanic radio and T V, refrigeration and air conditioning, tractor mechanic हे I T I वाले सुद्धा याला अप्लाय करू शकतात. त्याचप्रमाणे याचं जी एज लिमिट आहे ते आता आपण पाहिलेलं आहे. तर याच्यामध्ये काही दुरुस्ती आहे. तर याच्यामध्ये S C S T category करता फाईव्ह इयर्स एज रिलॅक्सेशन आहे. ओबीसी कॅटेगरी करता नॉन क्रिमिनल असेल तर तीन वर्षाचं एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे. एक्स सर्व्हिसमॅन या कॅटेगरी करता तुम्हाला up to the extent of service rendered in defence plus three year तुमची सर्व्हिस जी आहे प्लस तीन वर्ष. फिजिकल हँडिकॅपला रिलॅक्सेशन हे दहा वर्षाचं आहे, थोडं लक्षात ठेवा. त्यानंतर महत्वाचा जो आपल्याला प्रश्न येतो तर ते काही फिजिकल आणि काही मेडिकल स्टँडर्ड आहेत का, तर याची फिजिकली फिट ऑल स्टँडर्ड्स मध्ये तुम्ही असला पाहिजे, त्याकरता मेडिकल स्टँडर्ड ए वन पाहिजे आणि व्हिजन स्टँडर्ड जे आहे ते Vision S N zero point six without glasses पाहिजे. त्यानंतर तुमचं टेस्ट ज्या होणार आहेत त्या टेस्ट तुमच्या कलर विजनच्या होतील, binocular vision, field of vision होईल, नाईट विजन होईल. तर या सगळ्या विजनच्या टेस्ट होणार आहेत. आणि याची जी सिलेक्शन प्रोसेस आहे ती C B T one, C B T two होईल. त्यानंतर सीबीटी ऍप्टिट्यूड होईल. सीबीटी म्हणजेच काय आहे तुमचं, तर एक कम्प्युटर बेस्ड टेस्ट राहील पहिली, त्यानंतर दुसरी राहील, त्यानंतर ऍप्टिट्यूड टेस्ट राहील आणि सर्वात शेवटी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल एक्झामिनेशन राहील. त्याच्याकरता जे तुमचे काही एक्झामचे पॅटर्न आहेत, मार्किंग स्कीम आहे, ते प्रत्येक एक क्वेश्चनला एक मार्क आहे. टोटल सेव्हन्टी फाय मार्कचा ऑनलाईन बेस तुमची एक्झाम होईल. आणि यानंतर एक्झाम पॅटर्न जो आहे ते मगाशी तुम्हाला सांगितले की नंबर ऑफ क्वेश्चन समजा शंभर आहेत, तर पार्ट ए मध्ये तुमचा मॅथमॅटिक्स असेल, जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग असेल, जनरल सायन्स असेल आणि त्याचा ड्युरेशन जो आहे तो नव्वद मिनिटांचा राहील. आता ऍप्टिट्यूड टेस्टमध्ये जनरल ऍप्टिट्यूड वरती तुमची टेस्ट होणार आहे आणि मेडिकल संदर्भामधल्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेल्या आहेत. आता असिस्टंट लोको पायलटला ज्यावेळी नऊ हजार नऊशे जागांचा आपण विचार करतो त्यावेळी वेगवेगळ्या बॉडी सुद्धा याच्यामध्ये सहभागी आहेत. मग कोणत्या वेगवेगळ्या बॉडी याच्यामध्ये सहभागी आहेत, जसं की भोपाळ वगैरे आहे, गुवाहाटी आहे. तर या बऱ्यापैकी ज्या काही रेल्वे बोर्ड्स आहेत ते रेल्वे बोर्ड याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि ऍडमिट कार्ड वगैरे हे जे संदर्भामधले ज्या काही क्युरी वगैरे आहेत ते आपण आपल्या चॅनलवरती टाकणारच आहोत. त्याकरता आपला चॅनल आपण सबस्क्राईब करा. आणि ऑफिशियली ज्यावेळी तुम्ही अप्लाय करताय त्यावेळी टेन डेज बिफोर एक्झामच्या अगोदर दहा दिवस तुम्हाला हे हॉल तिकीट किंवा ऍडमिट कार्ड आपण त्याला म्हणतो ते सुद्धा तुम्हाला येईल. आणि ही माहिती सगळी तुम्हाला एस एम एस द्वारे व ईमेलद्वारे तुमच्या मेल I D वरती येणार आहे. बाकीचे जे कट ऑफ वगैरे आहेत या कट ऑफ संदर्भामध्ये सुद्धा आपण व्हिडिओ बनवणार आहे. आणि अजून काही माहिती हवी असल्यास मला वाटतं याच्यावरती किती माहिती सांगावी याला काही लिमिट नाहीये, का तर बऱ्यापैकी जे क्वेश्चन्स असतात रेल्वेचे ते अनेक शंका आपल्या मनामध्ये उपस्थित होत असतात. त्या शंका विचारायला कुणीही काहीही मनामध्ये बाळगू नका, जेणेकरून तुम्हाला तुमच्या स्वप्नांपासून कोणी रोखू नाही शकणार. प्रत्येक तुमच्या स्वप्नामध्ये आम्ही नोकरी जाहिरात कट्टा तुमच्या सोबत आहे. आणि आता वेळ झालेली आहे इथेच थांबायची. अधिकाधिक माहिती करता सबस्क्राईब करा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.